रोजची तेच भाजी खाऊन कंटाळा येते, काहीतरी वेगळं करावंसं वाटतं, पण काय वेगळं करायचं सुचत नाही आणि समजत नाही. त्यावेळेस या पद्धतीने kaju paneer makhana curry नक्की करून पहा. चवीला अप्रतिम असलेली ही भाजी एकदा तरी व्हायलाच पाहिजे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतले आहे आणि त्याचबरोबर लोणी टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून यामध्ये परतून घेतलेला आहे. 8 ते 10 इथे मी काळी मिरी, 2 हिरव्या वेलच्या आणि 3 ते 4 लवंगासुद्धा टाकून घेतलेला आहे. 2 चमचे मगजबी आणि 3 चमचे काजूच्या पाकळ्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे, ते सुद्धा परतून घेतलेलं आहे. झाकण लावूया, 2 मिनिटं याला वाफून घेऊया. 2 मिनिटानंतर यामध्ये खलबत्त्यात ओबडधोबड असं कुटून घेतलेलं आलं लसणाचं इथे मी कूट टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा परतून घेऊया. तर या ठिकाणी हे सगळे जिन्नस छान असं परतून झालेलं आहे. थंड झाले की आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि सोबतच छोटा तुकडा पनीरचा सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. 250 ग्राम म्हणजेच पाव किलो पनीर घेतलेला आहे आणि त्याचे छोटे तुकडे इथे मी कट करून घेतलेला आहे. सोबतच इथे मी पाव चमचा इतकं हळद आणि पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, तर इथे मी बेडगी मिरची पावडर वापरलेला आहे आणि त्याचबरोबर पाव चमचा धने पावडर आणि थोडंसं मीठ टाकून मिक्स करून याला बाजूला ठेवलेलं आहे. त्यासोबत आता पॅनमध्ये मी चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला साधारण पाव कप इतकं काजूच्या पाकळ्या परतून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्याच पॅनमध्ये आपल्याला मखानेसुद्धा परतून घ्यायचं आहे. साधारण अर्धा कप इतकं घेतलेलं आहे. मखाने परतून घेतल्यामुळे छान असं क्रिस्पी होतात आणि जेव्हा आपण ते ग्रेव्हीमध्ये टाकतो तर छान असं भाजीचं जे वाटण किंवा रस्सा असते ते शोषून घेतले जाते आणि खायला खमंग लागते. आता त्याचबरोबर त्याच पॅनमध्ये इथे आपल्याला 2 चमचे तेल टाकून पनीरसुद्धा परतून घ्यायचं आहे. आपण जे मिरची पावडर, हळद, मीठ वगैरे लावून घेतलेलं होतं ते सगळं छान व्यवस्थित लागल्या जातं. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये इथे आपल्याला 2 चमचे कसुरी मेथीसुद्धा परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं कुरकुरीतपणा येतो त्याला आणि भाजीमध्ये चव छान लागते. आता कढईमध्ये भाजीला फोडणी देण्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे 4 मोठे चमचे आणि जे कांद्याची ग्रेव्ही होती ती टाकून घेतलेली आहे, ते सुद्धा छान असं एक 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण कांदा ऑलरेडी परतवलेला होता आणि त्याचा मस्त फ्लेवर उतरण्यासाठी 2 मिनटं परतून घेतलेला आहे. दालचिनी आणि त्याचबरोबर तेजपत्ता इथे मी खडे मसाले टाकून घेतलेला आहे. सोबतच इथे मी चॉपरला ओबडधोबड असं फिरवलेलं टोमॅटोचं इथे मी पेस्ट टाकून घेतलेलं आहे. तर साधारण अर्धा कप इतकं टोमॅटोचं पेस्ट टाकून घेतलं आहे. फक्त थोडंसं जाड ठेवायचं, मिक्सरलाही फिरवलं तरी काही हरकत नाही. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी एक मोठा चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धने पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पूड आणि त्याचबरोबर 1 चमचा इथे मी गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. पावडर मसाले आणि ग्रेव्ही छान व्यवस्थित मिक्स करायचं, गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि त्याचबरोबर कसुरी मेथी हातावर चुरून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर वाटत असेल तर इथे आपलं वाटण करपणार आहे तर थोडंसं पाण्याचा वापर करू शकता.
झाकण लावून 1-2 मिनटं वाफून घ्यायचं कमी गॅसवर. तेल साईडला सुटलं की समजायचं पावडर मसाले वाटण छान असं व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. तर या ठिकाणी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. पनीर, काजू, मखाने हे तिन्ही आपल्याला या ठिकाणी या स्टेजला टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की आता आपल्याला असंच लगेचच पाणी टाकायचं नाही, तर थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेणेकरून हे सगळे जिन्नस छान व्यवस्थित शिजतील म्हणजे वाफतील. आणि त्यानंतर आपल्याला भरपूर असं पाणी टाकायचं, म्हणजे भाजीला कितपत तुम्हाला दाटसर आणि पातळ करायचं त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर इथे तेल जे आहे साईडला सुटलेलं आहे आणि पनीर, मखाने आणि त्याचबरोबर काजू या ग्रेव्हीमध्ये छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. गरम पाणी टाकून घेतलेलं आहे साधारण एक ग्लासभर इतकं. आणि दुसऱ्या पॅनमध्ये एक मोठा चमचा लोणी गरम करून घेतलेला आहे. बेडगी मिरची पावडर साधारण चमचाभर यामध्ये टाकून घेतलेला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त तुम्ही लोणीचा तडका देऊ शकता किंवा बटरचा तडका देऊ शकता. बेडगी मिरची नाही टाकलं तरी काय हरकत नाही, फक्त भाजीला रंग अगदी बाजारात जसं रेस्टॉरंट किंवा ढाब्यामध्ये मिळतो त्या पद्धतीचं दिसण्यासाठी इथे मी बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. 5 मिनटं शिजून घेतल्यानंतर थोडीशी कोथिंबीर वरतून टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिशय मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. तर गॅस बंद केलेला आहे आणि 2 चमचे इथे मी फ्रेश क्रीम असं टाकून घेतलेलं आहे. क्रीम टाकल्यानंतर गॅस चालू नाही ठेवला तरी काही हरकत नाही. तर अतिशय मस्त असं आपलं रेस्टॉरंट पद्धतीचा किंवा हॉटेल पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.